मी भेटणार नाही कुणाला. लय बोलली बोलणारी, पण त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला किती बोलायचं आहे तेवढं बोलून घ्या, पण जोपर्यंत माझी दोन लेकरं माझ्या संग आहे ती तोपर्यंत मी हार मानणार नाही. मग तुम्हाला काय करायचं ती करा. नमस्कार बहिणीनो, तर बघा आज तुम्हाला एक दाखवणार आहे. तर तुम्ही माणसं काय देताय, काय दाखवायला लागली काय नाही. तर बघा ह्या बघा इथं ही दिसते ती का तुम्हाला मिड्या इथ्या मिड्या आणल्या त्या खालनं. तर मिडी कशासाठी आणले ते, तर आज सकाळ धरणं त्याच कामात होती बघा. ह्यांना सकाळी जेवण करा म्हणलं, त्याच्यावरनं त्यांनी किती वाढवलं. कुठं त्यांच्या नादी लागत बसता की काय, प्रेमानं जरी बोललं मायानं जरी बोललं तरी त्यांना कळना. तर ह्या का इथं तुम्हाला मी दाखवते. तर ह्या का ही मी डबरे घेतली ती आहे का ह्या का ही. तर इथं आपलं एक छोटंसं मनस्तोर एक बारकसं गोट्या गोटा कसा असतो तसं करायचं सावलीला. मग त्यातच आपला स्वयंपाक पाणी हे ठेवायचं. आणि आता उन्हाळ्याचे दिवस यायला लागले तर या मग कुठं पत्र्यात दम निघत नाही. त्यामुळं म्हणलं एक बारकसं इथनं गणा एवढं असं ह्या हिथनं ह्या हिथनं ह्या झाडापासनं ती ह्या झाडापर्यंत असं बारकसं पत्र्यावर म्हणजे असं प म्हणजे मला सांगायचं आहे असं तुम्हाला, इथं एक मेड येणार आणि ह्या इथं एक मेड येणार बघा, ह्या इथं एक मेड येणार. अशा सकाळ धरणं चार पाच मेढी आणले ते, म्हणजे तशा दोनच मेढी आणले ते. आणि मग वर आपल्याला बांधायला हे टाकायला लागते ते, ती बारके बारके आणले ते. आणि मित्रांनो सांगायचा मुद्दा कसं माहीत आहे का, उन्हाळ्याचं बसू वाटत नाही आणि झाडाला पालवी राहत नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. मग बसायचं कुठं उन्हाळ्याचं, झळ्या मुलकाच्या लागते त्या पत्र्यात. स्वयंपाक जरी करायचं म्हणलं तर घामाचं लो नुसतं लोंढ चालू होते त्या. म्हणून शिना म्हणलं चला करावं, म्हणून लागली करायला. आता कशी करते कशी नाही तुम्हाला मी दाखवीनच उद्याच्याला. निमार्द साडगं उभा करायचं आहे बघा आपलं. सगळं काय नाही आपल्याला होणार, कारण की एकटी काय काय करायचे सांगा. एक ही मेढी उभा करायची, परत ती मेढी उभा करायची, करायला लागली खरं. अजून ह्यात अजून काय आडवं येतंय काय माहिती. कसं तर कसं तर ह्या का पार पण हितच आहे. तुम्ही म्हणसाल अजून काय तर हाय का ह्या का करते व मस्त प्रयत्न चांगलंच, पण कसं आहे यश यश येत नाही. सारखं भांडण भांडण वैतागून गेलाय जीव माझा. मस्त आलं तर प्रेमानं बोलायचं बघते, पण ती काय नीट बोलत नाही. तर कधी त्यांना सुधारायचं तेव्हा सुधरू द्या, त्यांच्या मार्गानं त्यांना म्हणजे मोकळं सोडून द्यायचं. त्यांना ज्यावेळेस त्यांच्या मनाला वाटेल त्यावेळेसच ती होऊन ज्यावेळेस बोलतेल तेव्हाच त्यांना बोलायचं, तोपर्यंत काय बोलायचं नाही बघा. हे ठरवलंय आता आपण. आता चित्राबांचा वकूत झालाय दाराचाही, पोरांपाशी दिले ती दळणं, आणा जावा म्हणलं दळणं दळून शिना गहू मका ही दिली या. तिथं आहे तर साहेब त्या गाईपाशी, पण ती बोलत नाही तर आपल्याला. चांगलं जरी बोलायला गेलं तर आपल्याला काय म्हणते ते नाही तसं चवतळूनच अंगावर येते, तर त्यांच्या नादाला लागता. आणि राहिलेलं गव्हाचं जे पीठ होतं ते हवा हे इथं काढून ठेवलंय आपल्या ह्या हे आहे का. राडा तर लय झाला, कुठपर्यंत राडा तर आवरायचा घरातला बघा की, किती जर आवरला तर राडा होतो यास. आणि मग मित्रांनो आपल्या उन्हाळ्याचं भाजी ही हरभऱ्याची जिथं बा हरभरा असतो तिथं काय करते त्या बायका, हरभरा खुडून म्हणजे शेंड शेंड खुडून ठेवते त्या. तसं मी पण हवा खुडून शिना ठेवलंय, तुम्हाला दाखवते. डबा कच्च भरून ठेवलाय मी पण, म्हणजे कसं मला पण आवडती, पोरांना पण आवडती. हवा ही एक डबा गच्च भरून ठेवलाय आणि ही एक पाटी आहे, ही एक पाटी अशी गच्च भरून ठेवली आहे. दुसरीकडं आहे हवा ह्या ताटीत दिसली ताटलीत. अव ही भाजी नुसती लसणाची कुडी आणि तांबडी चटणी जिरं आणि शेंगदाण्याचा कूट जर असला तर खाऊ ठेव होती भाजी. म्हणून शेणा बघा जुतीनं केलंय अर्धाभर एकर हरभरा. मग ती वेळ मिळेल तसं वेळ मिळेल तसं पाटी पाटी खुडून ठेवलाय. वेळ तसा नसतोच पण त्यातनं पण काढावं लागतंय की, कारण की ही कसं आहे ह्या वर्षाच त्या वर्षालाच खायला मिळतं. त्यामुळं म्हणलं खुडून ठेवावं, सगळीजणी खुडून ठेवते ती, आपण पण थोडीफार खुडून ठेवावं. थोडीफार म्हणून तर डबा गच भरला, पण किती दिवस जायचं आहे ती, एक वर्षभर जात जाणार नाही वाटतंय. कारण की ओंकारला माझ्या लय आवडते हरभऱ्याची भाजी, दादू पण खातो. म्हणजे अशी आजकालची लेकरं कशी भाजीपाला खायचं म्हणलं की नाही म्हणते ती, पण आपली दोन्ही पण लेकरं खाते ती. या मित्रांनो ह्यात हवा हे अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे मला. ह्यात ही बाजार हाट काय घरात नव्हता ती बाजार हाट पोरांपाशी चिटी करून दिली ती, पोरांनी जाऊन शिना आणलाय. लेकरं लय मदत करते ती बघा मला, कुठं सुद्धा नडू देत नाही ती. मग मी उगं टेन्शन घेत जाऊ नको म्हणते ती कशाचं पण, रिलॅक्स राहत जा. कशाचं रिलॅक्स राहते आणि कशाचं काय डोक्यातनं जातं का सांगा बरं. आपण किती जरी चांगलं राहिलो खुश राहिलो तरी डोक्यातनं जात नाही ना. सकाळी देवाला दिवा लावलेला आहे मित्रांनो, अजून दिवा आहे, असू द्या कसं असेल तसं असेल. आता पण कडूस पडायच्या आत इथून म्हणली जाऊन शिना दळून घेऊन चपात्या करायच्या त्या, पण ओंकार म्हणला मग मी आज चपात्या करायच्या नाही त्या, भाकरी करायच्या त्या. बरं म्हणलं बाबा आणा मग दळून शिना करूया भाकरी. लेकरं घरात असली का नाही मग काय वाटत नाही बघा, जरा त्यांच्यात मन रमतंय, लेकरं बोलते ती ही हसून खेळून तेवढंच एक बरं वाटतं. पण दुप्पट गाडा घरात नसून येऊ, दुप्पट गाडा असलं कुठलंच काम काय सुचत नाही माणसाला. आता मस्त इथं बाहेर मी घरात आली की बाहेर जाते तर बोलत नाही, तर मी बोलण्याचा प्रयत्न करते, मी चांगलं बोलते तरी पण यांनी मला चांगलं बोलत नाही, तर टोचूनच बोलते. तर कोणी काय सांगितलंय आमच्या तिघांबद्दल ती काय आम्हाला माहिती नाही. पोरं तर म्हणते ती मम्मी बोलूच नको, पोरं पण बोलली नाही ती. कामाकामी वंकार बोलतोय, वंकार म्हणतोय मम्मी तू बोलू नको, माझ्या मी पप्पाला नीट सांगतो म्हणतोय, तू बोलली की जास्त भांडण लागतंय. वंकार मग समजून सांगतोय. पण कसं आहे आता त्यांच्या डोक्यात जे काय राग आहे ती निघायला वेळ लागणार आहे. तर माझ्या बहिणीच एवढंच सांगायचं आहे मला, भांडण होतं प्रत्येकाच्या घरात होतं, पण तिथंच ठामपणे राहणं नका. टेन्शन येतं बरं का, तुम्ही काही जरी म्हणला तर टेन्शन येतं. जरी आपण म्हणलो टेन्शन नाही घ्यायचं तरी टेन्शन येतं या. टेन्शन घ्या म्हणावं लागत नाही हो, ज्याच्यावर वेळ येते त्यालाच कळतंय. तर आता झाले ते सहा साडेसहा वाजत आले ते. कुणाचा चहा चालू असेल, कुणाची कणिक मळायची चालू असेल, कुणाच्या भाकरी चालू असतील. स्वयंपाकाचा टायमिंग खेड्यातला तर चालू झाला या. शहर सिटीच्यात म्हणजे त्यांचा कवा हाय काय आपल्याला काय माहीत नाही बरं का. आपल्या खेड्यापेड्यात असं सहा सात वाजल्यापासून स्वयंपाकाला चालू होतं, झालं गेलं की जेवते ती. तर मित्रांनो व्हिडिओ उद्याच्याला नक्की बघा, मी उद्याच्याला कसं करते कसं नाही. कधी आपण ह्याच्या आधी कधी गोटा केला नाही, पण उद्याच्याला करायचा आहे. चगाळ आणायचा आहे, पानसार कापून आणायचं म्हणतीया, ती बांधायचं, तिथंच आत सगळं मुरमानं भरून घ्यायचं, परत ती पाणी ओतून दुमसून घ्यायचं आणि परत सारवून घ्यायचं. तिथंच सगळं बघा जाम टॅम करायचं आहे. पण आता त्याला किती दिवस लागते तर किती नाही मला पण माहिती नाही, तरी पण प्रयत्न करायचा होता होईल एवढं लवकरच करायचा आहे. कसं आहे माझे मा म्हणत होती कशाला करते ही बाहेर बसायचं बाहेर हे, पण लय उन्हाळ्याचं पुढल्या महिन्यात तर घरात अजिबात थांबू वाटत नाही. स्वयंपाकाचं वांदा येतंय ती येतंय. उन्हाळ्यात कसं वारं सुटतंय भराभरा, बाहेर जरी स्वयंपाक करायचं म्हणलं तर ती उन्हाळ्याचं भ्या असतंय, कुलती कुठं गेली आराची, कुठं पडली, काय झालं, कुठं बघत बसता. त्यामुळं स्वयंपाकासाठी पण आपल्याला आडुसा करायचा आहे. स्वयंपाकाचं लय वांदा येतं या मेन स्वयंपाकासाठी, आणि आपल्याला बसाय उठायला पण होतं या. कोण आलं गेलं तरी तिथं बसतंय का नाही माणूस सांगा निवाऱ्याला. हे आपलं घर असलं पत्र्याचं, यात एखादा पै पाहुणा आला तर घरात पाऊल सुद्धा टाकत नाही ती उन्हाळ्यात. बाहेर आणा म्हणते ती चहा, चहा तर पितच नसते ती उन्हाळ्यात, पण पाणी बाहेर आणा म्हणते ती, बाहेरच्या बाहेर जाते ती पण घरात येत नाही. त्यामुळं बघा मी ती करायला लागली. बाईच्या हातातच असतं, कुणाचं घर असू द्या नाहीतर बंगला असू द्या, कसं ठेवायचं कसं नाही बाईच्या हातातच असतं. त्याला सारवून लिपून शिना एकदम चकाचक करायचं आहे मला, पण त्यासाठी मला वेळ लागणार आहे, टायमिंग लागणार आहे. तर मित्रांनो मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कुणाचं घर म्हणजे लागली बनवायला हळूहळू, कसं हाय कसं नाही, येतंय का नाही, नक्की मला सांगा बरं का. आणि तुमच्या कविता ताईला जरा सपोर्ट करा. अहो कसं असते माहीत आहे का, बोलणारी हजार जण असते ती, पण जोपर्यंत तुमच्या सगळ्यांचा साथ आणि आधार आहे माझ्या संग तोपर्यंत मी भेटणार नाही कुणाला. लय बोलली बोलणारी, पण त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला किती बोलायचं आहे तेवढं बोलून घ्या, पण जोपर्यंत माझी दोन लेकरं माझ्या संग आहे ती तोपर्यंत मी हार मानणार नाही. मग तुम्हाला काय करायचं ती करा.